Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची टाईट यंत्रणा, हुल्लडबाजांना फोडून काढणार, गावागावात वाॅच. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता लेंगरे रोड, वैभव स्टील सेंटर जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. आज 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांसाठी विटा पोलिसांनी टाईट यंत्रणा लावली आहे. चौका चौकात हुल्लडबाजांना चाप घालण्यासाठी पोलिसांनी वॉच ठेवलाय. नववर्षाचं स्वागत शांततेत करण्यासाठी विटा पोलिसांनी आवाहन केलंय. कोणीही रस्त्यावर दारू पिऊन गाडी चालवू नये, अन्यथा जे कायदा मोडतील त्यांना जेलमध्ये टाकून फोडून काढू, असा इशारा विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिला.
सोमवारी 1 जानेवारी 2024 साल सुरू होत आहे आणि 31 डिसेंबर रोजी नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती काही लोकांकडून गोंधळ किंवा कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला जातो. तर आपल्याला याद्वारे विनंती आहे की कोणीही 31 डिसेंबरच्या रात्री जर का गोंधळ केला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. रात्री जागोजागी आमच्याकडून नाकाबंदी तसेच पेट्रोलिंग सुरू राहणार आहे. सर्व वाहनं ही रस्त्यावरती असणार आहेत. जास्तीत जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे नवरात्रीच्या बंदोबस्तासाठी रस्त्यावरती असणार आहेत. त्यामुळे कोणीही हुल्लडबाजीपणा करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती तात्काळ कठोर कारवाई केली जाईल.
अनेक जण मद्यपान करून बेभानपणे गाडी चालवतात, त्यांना काय सांगाल?
असे जर का कोण मिळून आल्यास ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जातील आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती जेलमध्ये बसावं लागेल. तर सर्वांना आपल्याद्वारे आवाहन आहे की कुणीही दारू पिऊन वाहने चालवू नयेत, शांततेत आणि उत्साहात नववर्षाचे स्वागत करावे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.